नमस्कार, मी Kavitta nehere. आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारे चण्याच्या डाळीचे वडे. हे आपण वर्षभर टिकेल आणि कधीही पाहिजे तेव्हा आपण त्याचे रस्सा भाजी बनवू शकतो. आपण साहित्य बघूयात आणि कृती बघून घेऊयात. इथे मी ओवा घेतलेला आहे, जिरे घेतलेले आहे, लसूण घेतला आहे आणि मिरची घेतलेली आहे. ही बारीक मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आणि चण्याची डाळ घेतली, रात्रभर भिजवून घेतलेली आहे. ही पण आपण थोडी जाडसर वाटणार आहोत. हे वाटून झालेलं आहे आपलं. आता आपण त्यामध्ये मीठ टाकणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. आता आपण वडे बनवून घेणार आहोत. जेवढे मोठे, जेवढी साईज आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे आपण वडे करून घ्यायचे आहेत. आणि याला छान दोन दिवस उन्हामध्ये सुकवायचे आहेत. सुकवून झाले की छान बरणीमध्ये पॅक करून ठेवून द्यायचे आहेत. हे वर्षभर टिकतात आणि छान राहतात. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. Thank you.